डेट वगैरे देऊन टाका वाटलं ते.
म्हणजे बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, त्या गावातला प्रमुख, तिथला बूथ सांभाळणारा जे प्रमुख घटक आहे, अशाचे मेळावे उद्याच्या पंधरा तारखेपासून, म्हणजे उद्या पंधरा मार्चला जिंतूरचा हा मे बैठक आहे
मेळाव्यापेक्षा बैठकीचा बैठक हा शब्द द्या.
सकाळी चार वाजता सेलूला. एकोणीस तारखेला परभणी विधानसभाची व्यापक बैठक हे कार्यकर्त्याचे ठेवलेले सकाळी अकरा वाजता. अठरा तारखेला गंगाखेडची आहे सोमवारी सकाळी अकरा वाजता. वीस तारखेला पूर्णेची बुधवारी सकाळी अकरा वाजता बैठक आयोजित केलेली आहे.
तिथल्या कार्यकर्त्याला, तिथल्या बूथ कमिटीच्या अध्यक्षाला, तिथल्या म्हणजे शक्तिप्रमुखाला सर्कल वाईज, पंचायत समिती गटावाईज आपण जाऊन तिथे कामाला लावण्याची गरज असल्यामुळं आजच्या बैठकीमध्ये आम्ही तालुक्यावरला प्रोग्राम फायनल केला आहे. आणि हे काम आमचं जवळपास एक महिन्यापासून सुरू झालं. सगळेच आम्ही महिन्यापासून जनसंपर्क म्हणजे लोकांच्यामध्ये संपर्कात आहोत. कोणताच घटक पक्ष असा शांत नाही, पण ते काम थोडं आता स्पीड वाढली पाहिजे, थोड्या मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून ही बैठक आज आम्ही आयोजित केली. आमच्या युतीच्या ज्या बैठका यापूर्वी झाल्यात त्या बैठकामध्ये आमच्या सर्व युतीच्या घटक पक्षाच्या कामाच्या संदर्भात जे नियोजन झालं होतं त्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी ही आजची आम्ही बैठक ठेवली होती. सगळ्याच पक्षांनी आपापल्या परीने चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये लोकांच्यापर्यंत मोदी साहेबांचे, आपापल्या पक्षाचे आणि यावेळेस देशाला गरज आहे मोदी साहेबांची, म्हणून मोदी साहेबांचा परिवार म्हणून सगळ्यांनी आपण एकत्र राहून मोदी साहेबांच्या विचाराला ताकद दिली पाहिजे. हा विचार जवळपास पूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम चांगल्या पद्धतीनं होतंय हे आजच्या बैठकीतून आम्हाला निष्पन्न झालंय. आणि त्यातून आणखी कार्यकर्त्याला, मतदाराला परिसरामध्ये वातावरण तयार व्हावं या दृष्टिकोनातून उद्यापासून प्रत्येक तालुक्या तालुक्यावर बैठका घेण्याचं निश्चित केलं आहे. म्हणून पहिली बैठक उद्या अकरा वाजता जिंतूर शहरामध्ये आहे. उद्या चार वाजता बैठक सेलू शहरात आहे. त्यानंतर गंगाखेड, पूर्णा, पाथरी, पालम, सोनपेठ प्रत्येक तालुक्यामध्ये बैठक सर्व युती पक्षाच्या घटक पक्षाच्या बरोबर ही घेऊन प्रत्येकाला कामाला लागणे, नियोजन व्यवस्थित बसून देणे आणि प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत आणि तो मतदार मताच्या सोपा स्वरूपाने कसा बरोबर राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळं प्रशिक्षणही देण्याचं काम बऱ्याच याच्यामध्ये आम्ही करतो आहोत. म्हणून आजची बैठक ही याच निमित्ताने केली.
जागे जागेबाबतची स्थिती जागेबाबतची स्थिती कधीपर्यंत स्पष्ट होणार आहे?
हा जागेबाबतची स्थिती स्थिती ती काही जरी असेल तर आता परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक घटक पक्षाच्या एकच निर्धार झाला आहे की कॅन्डिडेट कोणी असो, पण ही जागा मोदी साहेबांच्या विचाराच्या, मोदी परिवारातलीच असली पाहिजे, ही भूमिका मात्र आता स्पष्ट झालेली.
कोणाला नेमकी जागा सुटणार?
त्यामुळे जागा कोण यायला काय यायला नाही, प्रत्येकजण आम्ही मोदी परिवारातले आहोत आणि आम्हीच उमेदवार आहोत अशा पद्धतीचं कामाला आपल्या कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेली. त्यामुळे आता उमेदवार कोण येणार आहे याच्याकडं आमचं काही लक्ष नाही आणि आम्ही लक्ष दे
जसे भाजपा जसं भाजपाचं घर चलो अभियान आहे, विविध तुमच्या मित्र पक्ष मित्र पक्षांकडून राबवले जात आहे.
सगळ्या पक्षाला
आता तुम्ही बोलताना म्हटले की शिवसेना हे अभियान प्रभावीपणे राबवत नाही, कुठंतरी कमी पडत आहे का?
नाही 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 राबवत नाही अशातला भाग नाही. आज शिवसेनेचे बरेच लोक मुंबईला गेलेत आणि प्रत्येक पक्षाला प्रोग्राम दिला होता आम्ही पहिल्या बैठकीमध्ये आणि तो प्रोग्राम कसा राबवतोय, काय राबवण्यामध्ये चालले म्हणून आज तिच्यावर चर्चा होती आणि म्हणून ही चर्चा झाल्यानंतर आता वेळ कमी राहिला आहे आणि म्हणून आता प्रत्येक तालुक्या तालुक्यावर पोहोचलो पाहिजेत म्हणून हे नियोजन आता आम्ही दिलं आहे. आणि पुन्हा यानंतर मग ते पंचायत समिती गटापर्यंत जायचं का जिल्हा परिषद गटापर्यंत जायचं याही संदर्भातलं नियोजन करून अशा वेगवेगळ्या टीम तयार करून खालच्या माणसापर्यंत प्रत्येक माणूस पोहोचला पाहिजे याची निश्चित आम्ही दखल घेणार आहोत.
कुठंतरी आजपासून अं, प्रचाराला सुरुवात झाली.
महिन्यापूर्वीच झाली आमची, त्याच्या आधी आम्ही प्रत्येक तालुक्यावर बैठका घेतलेल्या आहेत. आमची सोनपेठ बैठक झाली, मानवत बैठक झाली, पाथरी बैठक झाली, जिंतूर झाली, त्याच्यानंतर सेलू झाली आणि परभणीमध्ये सुद्धा रोज बैठका चालू आहेत, तुम्ही पाहिलेत तुम्ही. त्यामुळं आता काम आमचं सुरू झालेलं आहे. आता आमचं आणि एक सांगतोय की आम्ही भारतीय जनता पक्षाचं ज्या दिवशी निवडणूक संपते त्या दिवसापासून आम्ही काम सुरू असतो दुसरी निवडणूक येईपर्यंत. त्यामुळे आम्ही झोपेतून उठला निवडणूक आहे म्हणलं तरी तयार असतो. पण ते बाकी बाकी मित्र पक्षाला सुद्धा ही सवय लावावं यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.